Gunaratna Sadavarte याची कमाई ही कोटीमध्ये आहे. त्याला पोलिसाचं संरक्षण आहे. सरकार दर महिन्याला चाळीस ते पन्नास लाख रुपये Gunaratna Sadavarte याच्या सुरक्षेसाठी खर्च करतं. ते Manoj jarange Patil यांच्यावरती इतकं खालच्या भाषेत बोलणार की माणसाला ऐकू सुद्धा वाटणार नाही. नेमकी ह्या सदावर्तेची लायकी काय? हा नेमकी कुणाच्या तुकड्यावरती जगतोय? आता ते तुकडे सुद्धा म्हणू शकत नाही आपण, हा कुणाच्या आईस्क्रीम काजू बदामवरती जगतोय? तर जय जय बांधवांनो, स्वागत आहे आपलं डी आर Rushi Tarakh या युट्यूब चॅनलवरती. आज आपण Gunaratna Sadavarte या जनावराबद्दल आपण बोलणार आहोत आणि तीन असे मुद्दे मी या व्हिडिओमध्ये मांडणार आहे जे तुम्ही नक्की शेवटपर्यंत ऐकले पाहिजे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. Manoj Jarange Patil यांच्या विरोधामध्ये कायम गरळ वाकणारा आणि मराठा समाजाबद्दल आकस ठेवून ठिकठिकाणी तो त्याचे नमुने हा नेमकी दाखवत असतो. जरांगे पाटलामुळं आतापर्यंत जवळपास अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या. कित्येक मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं आणि त्यांचा ओबीसीमध्ये समावेश झाला. जे मराठा बांधवांनी ज्यांनी मराठा आरक्षण मिळवण्यासाठी त्यांनी आपले जीव दिला तर त्या लोकांना जवळपास शहाण्णव लोकांना प्रत्येकी दहा लाख रुपये मिळाले. जे गुन्हे दाखल करण्यात आले ते सरसकट गुन्हे मागे घेण्या घेण्याची प्रक्रिया सुद्धा चालू आहे. जरांगे पाटला समाजाला हे मिळालं, सदावर्तेमुळे कुणाला काय मिळालं? Gunaratna Sadavarte याची कमाई ही कोटीमध्ये आहे. त्याला पोलिसाचं संरक्षण आहे. सरकार दर महिन्याला चाळीस ते पन्नास लाख रुपये Gunaratna Sadavarte याच्या सुरक्षेसाठी खर्च करतं. त्याची मला एक अशी केस दाखवा जी त्यांनी एखाद्या समाजाच्या हितासाठी किंवा समाजाच्या किंवा इतरही मतलब दुसऱ्या इन जनरल सोसायटी त्या कुठल्याही एखाद्या चांगल्या कामासाठी किंवा त्यांनी कोणत्या आंदोलनाला कुठेतरी एखाद्या चांगल्या ठिकाणी काहीतरी एखादा रोजगाराचा, शेतकऱ्याचा काहीतरी एखादा प्रश्न घेऊन त्यांनी ते मोठं आंदोलन करून त्यांनी काहीतरी कुणाचं तरी त्यांनी चांगलं केलं, मला असं तुम्ही दाखवा. हा माणूस मागं एस टी महामंडळाचं आंदोलन झालं, यांनी आडमाप पैसे कमावले. एस टी महामंडळाची जी पतसंस्था होती ते बँकेचा अध्यक्ष हा स्वतः याच्या पॅनलला त्यांनी सगळे जवळचे माणसं उभा केले, याच्या मेवण्याला त्यांनी ते त्याला एक महत्वाचं पद दिलं, सगळी स्वतःची जवळची त्यांनी टीम सगळी त्या कामाला लावून दिली. त्या गुणरत्न सदावर्तेला नेमकी पन्नास लाख रुपये सरकार का खर्च करतं? Gunaratna Sadavarte कुठल्याही संवैधानिक पदावरती नाहीये, त्याची डिग्री पण नेमकी व्हॅलिड आहे की नाही याच्यावर सुद्धा प्रश्न आहे. कोणी संविधानाच्या बाबतीमध्ये हा माणूस आडू आडू असं दाखवतो की हो होच संविधानाचा पूर्ण जनक आणि रक्षणकर्ता हा एकटाच आहे. ते Manoj Jarange Patil यांच्यावरती पातळी सोडून जरांगे पाटलाची लायकी काढणार, इतकं खालच्या भाषेत बोलणार की माणसाला ऐकू सुद्धा वाटणार नाही. नेमकी ह्या सदावर्तेची लायकी काय? हा नेमकी कुणाच्या तुकड्यावरती जगतोय? आता ते तुकडे सुद्धा म्हणू शकत नाही आपण, हा कुणाच्या आईस्क्रीम काजू बदामवरती जगतोय? ठाकरे असू, शरद पवार असू, पूर्ण महाविकास आघाडी आणि आता jarange Patil यांच्यावरती बोलतो. हा ज्यावेळेस मराठी आणि हिंदीचा वाद पेटला होता, हा माणूस महाराष्ट्रात राहतो आणि बाजू हिंदीची घेतो. आपण बोलूया त्याच्या बायकोबद्दल, म्हणजे बायको आहे का नाही ते आपल्याला काही माहित नाही. भारतीय संस्कृतीमध्ये एखाद्या महिलेचा विवाह झाल्यानंतर तिला तिच्या पतीचं आडनाव लावावं लागतं आणि ते तिच्या पतीच्या आडनावानेच तिचे पूर्ण दस्तावेज व तिचे पूर्ण नाव हे तिचं ना नवऱ्याच्या हिशोबाने नावाच्या हिशोबाने ते बदललं जातं. परंतु आता नेमकी ही बायाच्या गळ्यात काही मंगळसूत्र नाही, लग्न झालंय का नाही ते माहित नाही. नेमकी ही बाय अशी म्हशीसारखी नसती, अशी मान हलीत राहती. नेमकी ही नेमकी ही आहे कोणाची? ही जरांगे पाटलाची लायकी काढती, जरांगे बोलती जरांगे पाटलाला. नेमकी ही नेमकी हिची लायकी कोण आहे? हे म्हसाडीबद्दल कोणी आतापर्यंत बोललं नाही, परंतु ही हिची लायकी काय? ही म्हसाड कुत्री कुठे आली, हिला नीट बोलायची अक्कल नाही. तीन टाइम त्या त्या झेब्रा संगती नीट पळत राहती. ही हिची नेमकी कुवत काय की दुसऱ्याबद्दल ही बोलणार, पाटील लावती. नेमकी ही हिचा मराठा समाजाचा दुरून दुरून काही संबंध नाही, हे मी तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो, छाती ठोकून सांगू शकतो की हिचा मराठा समाजाचा काही संबंध नाही. ही सदावर्ते नेमकी पाटील लावती कसं काय? कारण की ही हे सगळे पेड लोक आहे, रिचार्ज घ्यायचं आणि बोलायचं. आणि अशा लोकांना कुठल्याही समाजातील कुठल्याही समाज बांधवांनी यांना धारा देऊ नये, यांना समर्थन देऊ नये. हे लोक फक्त आणि फक्त सरकारच्या पैशावरती जगणार, कुठून तरी तुकडा भेटला की त्याच्याकडून बोलणार. आता संतोष देशमुखचं प्रकरण झालं त्यावेळेस हा माणूस तर त्या मुंडे घराण्याच्या बाबतीत त्यांच्या तिकडून बोलायला लागला की हे आमचे बांधव आहे. अरे सोपी गोष्ट आहे, त्यांनी तुला पैसे दिले, तू त्यांच्याकडून बोलायला लागला ना. संतोष देशमुखची जी हत्या झाली ती इतकं बघून तर विचार जरी केला तरी माणसाच्या डोक्यामध्ये मुंग्या येते ना, अशी हत्या झाली. चला संतोष देशमुखचं थोडाफार कधी कळवा वाटला नाही. ती वैष्णवी देशमुख इतकुशी मुलगी ती बिचारी, तिला बघितल्यानंतर अरे आपल्या जो माणूस जो माणूस दुसऱ्या कास्ट जरी असला तरी त्याच्या बघितलं त्याच्या डोळ्यात पाणी येतं. हा माणूस कधी आतापर्यंत कधी तिथे गेला नाही. ती ती केस कधी आता आतापर्यंत अशी तशी एक पण केस आतापर्यंत ह्या डॉंकी सदावर्ते फॅमिलीने आतापर्यंत कधी लढलेलं नाही. नेमकी हे लोक असे प्रवाहाच्या विरोधातले केस का लढतात? म्हणजे ज्या ठिकाणी मागणी चुकीची असताना देखील हे लोक त्या ठिकाणी जाऊन केस लढतात आणि समाजाच्या विरुद्ध काम करतात. यांना कुठली यांना हे लोक यांना सरकारच्या मार्फत यांना पोहोचल्या जात आहे. आणि यांना आपल्यासारखे जे यांना ज्या बांधवांना काही थोडंफार समजा अशिक्षित असतील ते लोक असं त्यांच्या बोलण्यामधून याला प्रेरित होऊन यांना पाठिंबा देतात. परंतु अशा लोकांना कुणीही समर्थन देऊ नये. जय शिवराय.